50 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय या रुग्णालयाचा भुमिपुजन सोहळा माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनरावजी शिंदे, संजय मामा शिंदे, माढ्या करमाळ्याचे आमदार रणजितभाई शिंदे यांच्या व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अगदी काही वेळातच 50 खाटांचं सुसज्ज असं जे रुग्णालय आहे या रुग्णालयाचा भूमिपूजन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होते. आपण MS मराठीच्या माध्यमातून पाहू शकताय की अगदी थोड्या वेळातच या सर्व कार्यक्रमाला सुरुवात केली जाते. भूमिपूजन सोहळा कॉलनी येथे, इरिगेशन कॉलनी येथील जी जागा आहे 4 एकरात, या 4 एकरामध्ये हे उपजिल्हा रुग्णालय सध्या सुरू होत आहे. याचा भूमिपूजन सोहळा अगदी काही वेळातच आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होते. MS मराठीच्या माध्यमातून आपण हे थेट लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी पाहत आहात.
आगतम स्वागतम सुस्वागतम. पुण्याचे माजी सरपंच सन्माननीय किसन घाडगे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय रामकाका घाडगे, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय सागर महाडिक, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय संजयदादा पाटील, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय उत्तम महाडिक, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय तानाजी जगताप, खरेदी संघ संचालक, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय महादेव तात्या मोरे, माजी सरपंच परिते, मनपूर्वक हार्दिक स्वागत. परितेचे विद्यमान डेप्युटी सरपंच सन्माननीय भारतांना माळी साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय प्रकाश गाडगे, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय रोहिदास वाघमारे, हॉलीबॉल महाराष्ट्राचे कॅप्टन, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय युवा उद्योजक शानू आतार साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्तव्यदक्ष वैद्यकीय अधिकारी सन्माननीय डॉक्टर पांडुरंगजी गायकवाड साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय डॉक्टर गंभीरे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. चव्हाणवाडीचे युवा उद्योजक, शिव कृपा हॉटेलचे सर्वे सर्वा आणि चव्हाणवाडी सोसायटीचे विद्यमान संचालक सन्माननीय बाळासाहेब चव्हाण साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सर्व पत्रकार स्टेजच्या डाव्या बाजूला खुर्च्यावर येऊन स्थानापन्न व्हा. शेतकरी संघटनेचे सन्माननीय चंद्रकांत कोटे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. बाहेर उभा राहिलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आत येऊन स्थानापन्न व्हा. आगतम स्वागतम सुस्वागतम. आज टेंभुर्णी शहरामध्ये सर्व आणि सर्वांना उपयुक्त असं आगतम स्वागतम सुस्वागतम. माढा तालुक्याचे युवा नेते, तरुण तडफदार, दमदार येणारे आमदार आदरणीय रणजित भैया शिंदे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. माढा तालुक्याचे युवा नेते, सोलापूर जिल्हा संघाचे विद्यमान चेअरमन, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य, बबन शिंदे केवळ शुगरचे संस्थापक चेअरमन आदरणीय रणजित भैया शिंदे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. आदरणीय डॉक्टर जाधव साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
सन्माननीय उद्योजक श्रीकांतजी लोंढे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. चांदचे नेते सन्माननीय यशवंतराव लट्टे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघ उपाध्यक्ष पैलवान सोमनाथ महाडिक साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय नारायण लोंढे साहेब चांदज, मनपूर्वक हार्दिक स्वागत. माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा अध्यक्ष, अकोल्याचे नेते सन्माननीय संभाजीदादा गोटू पाटील साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. पत्रकार सन्माननीय संतोष वाघमारे, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय पत्रकार गणेश पोळ, मनपूर्वक हार्दिक स्वागत. पत्रकार सन्माननीय गणेश मामा चौगुले, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय पत्रकार धनंजय भोसले, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय हरिश्चंद्र गाडेकर सर पत्रकार, मनपूर्वक हार्दिक स्वागत. चव्हाणवाडीचे माजी सरपंच सन्माननीय भागवत तात्या गडके, मनपूर्वक हार्दिक स्वागत. कृपया पुढे येऊन चारा पुरवा.
सन्माननीय आमच्या नानाचे सहकारी गणेश व्यवहारे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
MS मराठीच्या माध्यमातून आपण पाहत आहात की टेंभुर्णीतील बरेच दिवसाचा मागणी असणारा जो प्रश्न होता की उपजिल्हा रुग्णालय, हे रुग्णालय कुर्डुवाडी रोड येथील इरिगेशन कॉलनी या ठिकाणी 4 एकराच्या जागेवरती ते सुसज्ज असं हॉस्पिटल जे आहे याचा भूमिगत भूमिपूजन सोहळा माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनरावजी शिंदे, रणजित भैया शिंदे, संजय मामा शिंदे व सर्व अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अगदी काही वेळातच या नवीन 50 खाटांच्या सुसज्ज अशा भूमिगत जो रुग्णालय आहे याचा भूमिपूजन सोहळा संपन्न होते. आपण MS मराठीच्या माध्यमातून हे सर्व लाईव्ह प्रेक्षेपण आपण पाहत आहोत.
आजच्या भव्य दिव्य अशा 50 खाटाच्या रुग्णालय इमारतीचा भूमिपूजन सोहळा आणि सोहळ्याच्या निमित्तानं सोनाई दूध संघाचे विद्यमान संचालक माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय गणेश बापू केचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वराज्य ग्रुपचे अकलूज चौक अध्यक्ष सन्माननीय प्रशांतराव देशमुख मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय सत्यवान जरग माजी सरपंच टाकळी आणि राजमानी माजी सरपंच रमाकांत राजमानी माजी सरपंच मनपूर्वक हार्दिक स्वागत. महात्मा गांधी तंटामुक्तचे अध्यक्ष ताब्याचे नेते सन्माननीय नागनाथ भाऊ कट्टे पाटील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. आगतम स्वागतम सुस्वागतम. भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्यातील नेते करमाळा माढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आम्हा सर्वांचे नेते आदरणीय संजय मामा शिंदे साहेब मनस्वी मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं करमाळा माढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आम्हा सर्वांचे नेते आदरणीय संजय मामा साहेब मनस्वी मनपूर्वक हार्दिक स्वागत. रिपब्लिकन पार्टीचे निलेश खरात मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सन्माननीय प्रमोद शेठ कांबळे, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय निलेश मुसळे चेअरमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय रिंकू केसरा, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय डॉक्टर भोसले, मनपूर्वक हार्दिक स्वागत. रुईचे सरपंच सन्माननीय माणिक जिंगे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. अकोलेचे युवा नेते सन्माननीय सचिन भैया पाटील साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांच्या समेत आले त्यांचे सर्व सहकारी, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय उद्योजक शिवाजीराव अटकळे, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय सुतार साहेब, डीसीसी बँक, मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. ज्यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे, माढा तालुक्याचे भाग्यविधाते, आम्हा सर्वांचे नेते, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर संस्थापक चेअरमन आदरणीय बबनरावजी शिंदे साहेब तथा दादासाहेब, मनस्वी मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
माढा तालुक्याचे भाग्यविधाते, आम्हा सर्वांचे नेते, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखरेचे संस्थापक चेअरमन आदरणीय बबनरावजी शिंदे साहेब तथा दादासाहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. टेंभुर्णी येथे इमारतीचा भूमिपूजन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे, माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव शिंदे सहकारी संघाचे संस्थापक चेअरमन, गवत क्रांती हरित क्रांतीचे जनक आदरणीय आमदार बबनरावजी शिंदे साहेब तथा दादासाहेबांना विनंती आहे, आपण श्रीफळ वाहून भूमिपूजन सोहळा संपन्न करावा अशी विनंती करण्यात येत आहे. प्रमुख उपस्थिती सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार, आम्हा सर्वांचे नेते सन्माननीय संजय मामा शिंदे साहेब, माढा तालुक्याचे युवा नेते, तरुण कलाकार आमदार,
हो, मागे सरपंच, सरपंच मागे सरा, सरपंच मागे सरा.
टेंभुर्णीतील बरेच दिवसाचा प्रलंबित प्रश्न म्हणजे उपजिल्हा रुग्णालय.
येणाऱ्या नाव आदरणीय
हा 50 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय इरिगेशन कॉलनी येथे 4 एकरामध्ये केलं जात आहे.
रणजित भैया शिंदे साहेब,
याचा भुमिपूजन करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, रणजित भैया शिंदे आणि माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनरावजी शिंदे व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी 50 खाटांचं सुसज्ज असणारं जे उपजिल्हा रुग्णालय हे असा भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय.
सन्माननीय साहेब, अभिषेक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर, सन्माननीय HR Bondre साहेब, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर शहर. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब हवालदार, मनपूर्वक हार्दिक स्वागत. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय वैभव भैया माळी देशमुख, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय रामभाऊ ढवळे, माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष, मनपूर्वक हार्दिक स्वागत. हरिभक्त पारायण सन्माननीय शेखर महाराज, तुकाराम महाराज, भरपूर महाराज, केळे कोकण विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. दादांच्या प्रयत्नातून टेंभुर्णी शहरामध्ये सर्वांसाठी आरोग्याची सोय आणि 30 गावाचा टेंभुर्णीला संबंध येत असतो आणि आरोग्यासाठी दादांनी 50 खाटाच्या उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणलं आणि त्याचा भूमिपूजन सोहळा आपण सर्वजण या सोहळ्याचे साक्षीदार आहात. या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहोत.
ओमे नमः देवदेवता
कापड असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय संदेश पाटील, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
रूपे सर्वत्र आदस्य देवता.
Hello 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 hello. भूमिपूजन सोहळा ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे, माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव शिंदे सहकारी साखरेचे संस्थापक चेअरमन, डबल क्रांती हरित क्रांतीचे जनक आदरणीय आमदार बबनरावजी शिंदे साहेब तथा दादासाहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. प्रमुख उपस्थिती नेते करमाळा माढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार, विठ्ठल शुगरचे संस्थापक चेअरमन आदरणीय संजय मामा शिंदे साहेब, सोलापूर जिल्हा दूध संघाचे विद्यमान चेअरमन, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य
हा मामा एक मिनिट, मामा एक मिनिट, समोर बघा मामा.
बबनराव शिंदे केवळ शुगरचे संस्थापक चेअरमन आदरणीय रणजित भैया शिंदे साहेब, सर्व मान्यवर सर्वांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहे.
50 खाटांचं सुसज्ज असं जे टेंभुर्णीमध्ये उपजिल्हा रुग्णालय होते, या रुग्णालयाचा भूमिपूजन सोहळा करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, रणजित भैया शिंदे, माढ्याचे आमदार बबनरावजी शिंदे यांच्या
आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहोत.
हा दादा एक मिनिट.
वतीनं या ठिकाणी भूमिपूजन सोहळा सर्व अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते.
भव्यदिव्य असा उपजिल्हा रुग्णालय इमारतीचा भूमिपूजन सोहळा
खरं तर टेंभुर्णीच्या वैभवामध्ये भर पाडणारं असं हे उपजिल्हा रुग्णालय आणि टेंभुर्णीमध्ये
राई साहेब एक मिनिट.
संपन्न होत आहे.
वरचेवर वाढत चाललेली लोकसंख्या याचा विचार करता या भूमिपूजन रुग्णालयाचा वास्तूचा भूमिपूजन सोहळा संपन्न होतो.
आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहोत.
बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असणारा हा उपजिल्हा रुग्णालय मात्र आता भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय.
बरोबर.
टेंभुर्णी गटातील सर्व राजकीय नेते भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने समोर येते सर्वांना आदरणीय बबनराव देशमुख सर मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्यांच्या शुभ हस्ते
बोर्ड राहिले,
भूमिपूजन सोहळा संपन्न झाला,
बोर्ड बोर्ड नामफलक नामफलक राहिले की
धवल क्रांती हरित क्रांतीचे जनक आपणा सर्वांचे नेते विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर संस्थापक चेअरमन आदरणीय आमदार बबनरावजी शिंदे साहेब तथा दादासाहेब,
थोडं थोडं थोडं
हो मागे सारखा, थोडं पाठीमागे सारखा, सारखा पाठीमागे, पाठीमागे सारखा, थोडं पुढे या, पुढे या.
सोलापूर जिल्ह्याचे नेते.
करमाळा माढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजय मामा शिंदे साहेब,
50 खाटांचे सुसज्ज असणारे असं हे उपजिल्हा रुग्णालय 50 खाटांचे असणारे या याचा जो नामफलक आहे याचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. तुम्ही पुढे जावा नागाभाऊ.
विद्यमान संचालक, माजी संचालक, संचालक, माजी संचालक, विद्यमान
बस बस बस.
माजी ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान सोसायटी संचालक, माजी संचालक, उद्दिष्ट चेअरमन, त्यांचे सर्व संचालक मंडळ सर्वांचं आम्ही भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. भूमिपूजन सोहळा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
एक मिनिट.
धवल क्रांती, हरित क्रांतीचे जनक, आम्हा सर्वांचे नेते, माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव शिंदे सहकारी चेअरमन आदरणीय आमदार बबनरावजी शिंदे साहेब तथा दादासाहेब,
बाकी जेवण करून जावा.
करमाळा माढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय संजय मामा शिंदे साहेब, माढा तालुक्या.